निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजप एकत्र येऊ शकतात अशा आशयाचं सूचक वक्तव्य खुद्द राज्याचे जलसंपदा मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय सहकारी गिरीश महाजन यांनी म्हटलंय. माझा विशेष चर्चेमध्ये आज बोलताना गिरीश महाजनांनी शिवसेना आणि भाजप यांच्या मनोमिलनाचे अप्रत्यक्ष संकेत दिलेत. त्यामुळे निवडणुकीपूर्वीचा काडीमोड दिखाव्यापुरता आहे का अशी शंका घ्यायला वाव निर्माण झाला आहे. निवडणुकीनंतर एकत्र यायचं आहे, त्यामुळे शिवसेनेनं तोलून मापूनच टीका भाजपवर करावी असंही महाजनांनी सुचवलं आहे.
गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज.
आता या या निवडणुकीच्या निमित्ताने जी टीका जे आम्ही एकमेकांवर करतोय ही अतिशय खरं म्हणजे आम्ही तर सांगितलं की आमच्यामध्ये आम्ही सांगितलं आमच्यामध्ये मतभेद आहेत, मनभेद नाहीत, पण सेनेने पुन्हा भूमिका घेतली की आमच्यामध्ये मनभेदही आहेत आणि मतभेदही आहेत. मला वाटतं एवढ्या एवढ्या शेवटच्या टोकाला त्यांनी या ठिकाणी जाऊ नये, कारण निवडणुका झाल्या की त्यांनी पहिलं असं झालं, कल्याण डोंबिवलीच्या वेळेला राजीनाम्यावर विषय आला होता, राणे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, पण नंतर कुठे काय झालं, तसं होत नाही. शेवटी मग एकत्र येताना आपण जी टीका करताना ही थोडी तोलून मापून केली पाहिजे की नंतर पुन्हा एकत्र येताना आपल्याला फार ऑकवर्ड व्हायला नको एकमेकांच्या समोर की आपण काय बोललो एकमेकांबद्दल.
ठीक आहे, ठीक आहे,
ही भूमिका मला वाटतं सेनेने या ठिकाणी घेतली पाहिजे. पाच वर्ष आम्ही पूर्णपणे या ठिकाणी सरकारमध्ये राहू, त्या सरकारला कुठल्याही प्रकारचा धोका नाही.
ठीक आहे.